Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी.
राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथे शनिवारी रात्री दोन गटात झालेल्या हाणामारी प्रकरणी परस्पर विरोधी फिर्यादीवरून तब्बल बारा जणांच्या विरोधात राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत निखिल दत्तात्रय धोत्रे यांनी राहुरी पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय की देवळाली प्रवरातील स्वरा किराणा दुकानासमोर चौदा डिसेंबर रोजी लक्ष्मण उत्तम म्हस्के, विकी अशोक म्हस्के, शुभम सुरेश चव्हाण, राहुल अशोक इंगोले, दीपक शिवाजी इंगवले, अक्षय अशोक इंगवले सर्व राहणार इनाम वस्ती देवळाली प्रवरा यांनी एकत्र जमत प्रशांत संजय म्हस्के, बाबासाहेब बाळू पवार, अजय धोत्रे व विजय इतापे यांना तुम्ही जास्त माजलात का असं म्हणून शिवेगाळ करून आरोपी राहुल इंगवले याने प्रशांत म्हस्के यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने व दगडाने तसेच अजय इंगवले याने बाबासाहेब पवार यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने डोक्यात मारहाण करून गंभीर दुखापत करून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी व नातेवाईक महिला सोडवासोडव करत असताना लक्ष्मण म्हस्के, विकी म्हस्के, दीपक इंगवले, शुभम चव्हाण यांनी लाताबुक्क्यांनी मारहाण करून लक्ष्मण म्हस्के यांनी माझ्या डाव्या पायावर लाकडी दांड्याने मारहाण करून दुखापत करून जीवे ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत राहुरी पोलिसात सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबत पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक धर्मराज पाटील करतात. दुसऱ्या फिर्यादीत विकी अशोक म्हस्के वय तीस यांनी म्हटलंय, बाबासाहेब पवार उर्फ रोंग्या, प्रशांत म्हस्के उर्फ परशा, निखिल दिलीप धोत्रे, विजय बाळू इतापे उर्फ खंड्या, अनिल बाळू इरले उर्फ खली, अंबादास इरले उर्फ काळू सर्व राहणार देवळाली प्रवरा राहुरी यांनी एकत्रित जमून तुम्ही जास्त माजले का असं मला म्हणून आमच्यावर केस करता काय, त्यामुळे आम्हाला त्रास झालाय असं म्हणून जातीवाचक शिवीगाळ करून लाताबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपी प्रशांत म्हस्के याने टणक वस्तूने माझ्या कपाळावर, तोंडावर, खांद्यावर मारहाण केली. तसेच चुलते लक्ष्मण म्हस्के यांचे मोटरसायकलवर दगड मारून नुकसान करून तुम्ही केस मागे घ्या नाहीतर तुम्हाला एकाएकाला जिवंत सोडणार नाही अशी धमकी दिली. सदर भांडणात फिर्यादीची मावशी यांच्या गळ्यातील मंगळसूत्र तुटून गहाळ झालं. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात सहा जणांच्या विरोधात जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी व इतर कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आलाय. पुढील तपास शिर्डीचे डीवायएसपी शिरीष वमणे करतायत.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.